अरे गावरान मैना रागूला सांगते, आणि चोची तकली पकडा, अहो चोची तकली पकडा. हो हो, आणि हळूहळू, अरे हळूहळू पिंजऱ्याचं दार उघडा, आणि हळूहळू पिंजऱ्याचं दार उघडा.
राघोला सांगते, गावरान महिना राघोला सांगते, टोकीचा खाली पकडा, टोकीचा खाली पकडा, हळूहळू पिंजऱ्याचं दार उघडा, हळूहळू पिंजऱ्याचं दार उघडा.
हो हो हो, ऐका सुरमाबाई काय म्हणतो.
सांगा.
एक नवल पाहिलं अरे मी झालो दंग, दोन नवरा बायकोचा पाहून न्यारा रंग.
अगं बाई,
ही खबर पसरता झालं वातावरण दंग. आणि काय म्हणतो, ए सुरमाबाई, अग प्रेम तुझं माझ्यावर आहे तरी, अग प्रेम तुझं माझ्यावर आहे तरी, आणि लपवून अर्थ काय, अग लपवून अर्थ काय, प्रेम तुझं माझ्यावर आहे तरी.
खुश झालं. आहा. अगं बाई.
सुरमाबाई, प्रेम लई प्रकारचे असतात, असतात ना, बहीण भावाचं असते, बाप लेकाच असते, बाप लेकीच असते, माय लेकीच असते, आणि नवरा बायकोचे असते ते ना.
हो हो हो, बहीण भावाचं हो.
हा, प्रेम तुझं माझ्यावर आहे तरी, अग लपवून अर्थ काय, अग लपवून अर्थ काय, आणि माझी इच्छा तुला, माझी इच्छा तुला रिकाम्या जागा भरा. समजले असाल मला काय म्हणायचं आहे हे, समजले असाल मामा. प्रेम तुझं माझ्यावर आहे तरी, अग लपवून अर्थ काय, अग लपवून अर्थ काय, आणि माझी इच्छा तुला, माझी इच्छा तुला
कशाला करते विचार
बायको करायची हाय, माझी इच्छा तुला बायको करायची हाय.
प्रेम तुझ्या माझ्यावर नाही आहे, प्रेम तुझ्या माझ्यावर आहे, लपवलं अर्थ काय, लपवलं अर्थ काय, माझी इच्छा तुला बायको करायची आहे. माझी इच्छा तुला बायको करायची आहे.
अगं प्रेम तुझं माझ्यावर आहे तरी, अरे प्रेम तुझं माझ्यावर आहे तर लपवणी अर्थ काय, अरे लपवणी अर्थ काय. पण माझी इच्छा तुला. या बाया म्हणत असतील केवढा नालायक माणूस आहे म्हणती ना.
हो, किती बदमाश आहे म्हणत.
आतावरी साजरी दुय्यम केली ना, आता म्हणते म्हणते का तिले बायको करतो.
बाय बाय.
हात जोडून नमस्कार आहे मा, मी या बाईला नाही म्हणत, माझ्या गाण्याला आधार आहे, चुकीचं नाही बोलणार, कारण मनोरंजनातून प्रबोधन, मनोरंजनातून प्रबोधन.
खरी आहे हो.
आणि म्हणून म्हणतो माझी इच्छा तुला, अगं माझी इच्छा तुला बायको करायची हाय, माझी इच्छा तुला बायको करायची हाय.
ए प्रेम तुझ्या माझ्यावर आहे तरी, प्रेम तुझ्या माझ्यावर आहे तर लपवून अर्थ काय, अगं लपवून अर्थ काय. माझी इच्छा तुला बायको करायची आहे. माझी इच्छा तुला बायको करायची आहे.
हो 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 हो. पुन्हा एक कडवं जोडलं. हे गाणं जरा थोडस पुरं करायचं होतं मला. प्रेम तुझं माझ्यावर आहे तर लपवून अर्थ काय, आणि माझी इच्छा तुला बायको करायची हाय.
हो ना.
पण हे उदाहरण आहे महाभारतातलं, मी उदाहरण महाभारतातलं जरूर आहे, पण हे नंतर खुलासा करतो. आधी गाण्याची मजा घेऊन घ्या, आधी गाण्याची मजा घेऊन घ्या.
हो ना.
का मी काय म्हणतो. आ मनासारखी वस्तू पाहून पाहणाराच मन रमते,
रमते.
मनासारखी वस्तू पाहून पाहणाराच मन रमते.
हो.
लाजी सरमीचा कोणी असो तो सरमाच्या ठिकाणी सरमते. ए सुरमा, तुला वाटत असेल का मी अटकवील पुरुषोत्तमला एखाद्या प्रश्न उत्तरात, पण लक्षात ठेव, मला चिखलातच नागर चांगला जमते.
अगं बाई.
काय म्हणतो? मनासारखी वस्तू पाहून पाहणाराचं मन रमते, लाजी सरमीचा कोणी असो सरमाच्या ठिकाणी जमते.
रमते. सरमते.
आणि सुरमा, तुला वाटत असेल पुरुषोत्तमला अटकेल एखाद्या ठिकाणी, पण लक्षात ठेव, मला चिखलातच नांगर चांगला जमते.
चालवा चालवा.
आता म्हणजे तू या नांगराचा फाल बरोबर आहे का, पाजवला आहे का, त्याले धार आहे का, बरोबर आहे का, असा हे नाही. समजलं का? याचा अर्थ असा आहे, मला कठीण परिस्थितीतून मार्ग काढणं आवडते, हा त्याचा अर्थ आहे. मी वाईट नाही बोलणार, समजलं का? वाईट अर्थाने तुला बोलणार नाही आणि सागराची उपाधी जगातल्या मापान तोलणार नाही. वाईट अर्थाने मी तुला बोलणार नाही, सागराची उपाधी तुला जगातल्या मापानं तोलणार नाही.
तोलणार नाही.
नाहीतर काटा तर माईजवळ आहे.
कोणता बारडीचा?
हो, काटा तर माईजवळ आहे, पण तो तुम्ही तुला टोचणार नाही. आणि गलतीला टोचून गेला तर खबरदारी घेईल का तो तुला बोचणार नाही.
बोचणार नाही.
म्हणजे काटा बी लावीन पण आगाई नाही होऊ देईन. हा, असं मा काम आहे.
धीरे धीरे.
ऐक मी काय म्हणतो.
धीरे धीरे.
मुला किती का पाहिजे तुला, त्याला लावीन का राम झुला.
मुलं किती का पाहिजे तुला, त्याला लावेल राम झुला.
मुलं किती का पाहिजे तुला, त्याला लावीन का राम झुला.
मुलं किती का पाहिजे तुला, त्याला लावेल राम झुला.
मुलं किती का पाहिजे तुला, त्याला लावेल का राम झुला. सांग अटी तुझ्या परिपूर्ण, सांग अटी तुझ्या परिपूर्ण, मग आणू का वरमाला.
अटी तुझ्या परिपूर्ण, मग आणू का वरमाला. तुझ्या परिपूर्ण, मग आणू का वरमाला.
मुलं किती का पाहिजे तुला, त्याला लावेल का राम झुला.
तुला झुला.
सांग सुरमाबाई, एक पोरग पाहिजे, दोन पोरग पाहिजे, दोन पोरी दोन पोरं पाहिजे का दोन पोरी एक पोरग पाहिजे? मी तुला म्हणत नाही आहो, आदर आहे माझ्या गाण्याला, नाही का? नाही तर जसं मी आता गाणं म्हटलं, माझी इच्छा तुला आणि बायको करायची हाय म्हणलं ना, तर तूही म्हणलं, तू बी म्हणतो सुरमाबाई, माझी इच्छा तुला आणि नवरा करायची. असं म्हणशील का? नाही म्हणू शकत ते. काऊन नाही म्हणू शकत ते सांगतो. काऊन का मा भाटवा तिच्या संग आहे.
भाऊजे.
हा, सुप्रसाद बारसागडे. हा, सुमहाप्रसाद बारसागडे.
महाप्रसाद.
सुमहाप्रसाद बारसागडे मा भाटवा, मा बहिणीचा सक्का नवरा.
घरात का
हा, आमचं संघ संघ आहे म्हणून बाई असं नाही म्हणू शकत मला, दुसरं काही म्हणत. हा, पण बाई मी तुलाही वाईट बोलत नाही, तुलाही वाईट बोल, माझ्या गाण्याला आदर आहे. आणि म्हणून मुलं किती का पाहिजे तुला, त्याला लावीन गराम झुला, सांगायची तुझ्या परिपूर्ण, आणि मग आणू का वर माला, आणि तू राजी तर मर्जी कुणाची, तू राजी तर मर्जी कुणाची, अजून पुसाची हाय. अगं तू राजी तर मर्जी कुणाची, आणि अजून पुसाची हाय. पुसाची म्हणजे विचाराची. हा, कुणाची पुन्हा मर्जी विचाराची आहे. अगं तू राजी तर मर्जी कुणाची, आणि अजून पुसाची हाय. पण माझी इच्छा तुला, पण माझी इच्छा तुला बायको करायची हाय. माझी इच्छा तुला बायको करायची हाय.
ए, प्रेम तुझ्या माझ्यावरती आहे, प्रेम तुझ्या माझ्यावरती आहे, लपून अर्थ काय, लपून अर्थ काय, माझी इच्छा तुला बायको करायची आहे, माझी इच्छा तुला बायको करायची आहे.
अरे प्रेम तुझं माझ्यावर आहे तर, प्रेम तुझं माझ्यावर आहे तर, लपवणी अर्थ काय, अगं लपवणी अर्थ काय, माझी इच्छा तुला, माझी इच्छा तुला बायको करायची हाय. माझी इच्छा तुला बायको करायची हाय.
ए, प्रेम तुझ्या माझ्यावर आहे, प्रेम तुझ्या माझ्यावर आहे, लपून अर्थ काय, अहो लपून अर्थ काय, माझी इच्छा तुला बायको करायची आहे, माझी इच्छा तुला बायको करायची आहे.
हो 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 हो. आणि म्हणून म्हणायचं आहे की उदाहरण महाभारतातलं आहे, तुम्हाला सांगतो, कथा फार मोठी लंबी आहे हो, मी शॉर्टकट मध्ये सांगतो की शंतनू राजा, भीष्म पितामहाचे वडील आणि सत्यवती, सत्यवती ही हिच्यावर त्याचं प्रेम होतं, परंतु तिची काही शर्त होती. शर्त होती म्हणे मी तुझ्याशी लग्न करतो, पण म्हणजे माझ्या पोटी जन्माला येणारा पोरगा हा हस्तिनापूरचा राजा झाला पाहिजे, राजगादी बसला पाहिजे, अशी तिची इच्छा होती. तर शंतनू राजा हे कबूल करू शकला नाही.
नाही.
काहून का त्याचा पोरगा होता भीष्म पितामह.
हो.
हा, भीष्मा त्याचा पोरगा होता, म्हणून देवव्रत त्याचं नाव होतं, ओरिजिनल नाव देवव्रत आहे. पण हा कबूल करू शकला नाही. आणि घरी आल्यावर जेव्हा भीष्म पिताला मला माहीत झालं तर हा भीष्म पितामह तिच्याकडे गेला सत्यवतीकडे आणि तिले म्हणते, खरंच तुझं माझ्या बापावर प्रेम आहे? तर म्हणते हो आहे, पण म्हणते तू त्याचा पहिला पोरगा, तू जर आजन्म ब्रह्मचारी राहशील तर मी तुझ्या बापाची आजही लग्न लावायला तयार आहे. आणि म्हणून त्याला प्रतिज्ञा केली आणि प्रतिज्ञा केली म्हणूनच त्याला भीष्म हे नाव पडलं. समजलं काय? आणि त्याच प्रतिज्ञा भीष्म प्रतिज्ञा म्हणून पुढे उदयास आली. तर त्या शंतनू राजाचं लग्न सत्यवतीशी लावून दिलं, सत्यवतीशी लावून दिलं. पण जेव्हा शंतनू राजा तिला विचारायला गेला का प्रेम तुझं माझ्यावर आहे तर लपून अर्थ काय नाही का, आणि माझी इच्छा तुला बायको करायची आहे. समजलं काय? हे शंतनू राजाचे शब्द आहेत, मी काय या बाईला म्हणत नाही. आता समजलं माऊल्यानं, नाही तर उगीच गोटे मारायला आम्हाला.
तुकारामजी स्टेजवर चाय पाठवून द्या. तुकारामजी स्टेजवर चाय पाठवा, चाय पाठवा, चाय. तुकाराम चौधरी, तुम्ही कृपया करून स्टेजवरती चाय पाठवा.
अय्या हो आया, एक शेर से गौरतलब हो जाओ.
फरमाइये.
पूरा बदन होगा तेरे बाप का. सुरमा जी, पूरा बदन होगा तेरे बाप का, पर एक चीज तेरे पास में तेरे माँ की है.
अरे बाबा.
वाईट नाही बोलणार, सगळ्या जवळच आहे आपल्या माय.